नमस्कार मी दीप्ती घरडे मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे निस्वार्थी व्यक्तिमत्व असणारे प्रफुल्ल गुडधे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या असंख्य चाहत्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला प्रफुल्ल गुडधे मित्र परिवारातर्फे रविवारी ऑगस्ट पंचवीस रोजी जयताळा येथील त्यांच्या निवासस्थानी प्रफुल्ल गुडधे यांचा अभिष्ट चिंतन सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी त्यांच्या असंख्य कार्यकर्ते मित्र परिवार व चाहते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते त्यांनी त्यांचे चिंतन केले सकाळपासूनच शुभेच्छा देण्यासाठी गुडधे दे निवासस्थानी दिवसभर नागरिकांची रीघ लागली होती तरुणांसह ज्येष्ठ नागरिकांची संख्या मोठी होती ज्येष्ठ नागरिकांच्या गळ्यात शेल घालून त्यांचा सत्कार करून प्रफुल्ल गुडधे आशीर्वाद घेत होते But

संपूर्ण परिसरातील नागरिक माझे मार्गदर्शक मित्रमंडळी शुभचिंतक हे सगळं शुभेच्छा देण्यासाठी आणि आशीर्वाद देण्यासाठी आज त्यांच्या प्रचंड अपेक्षा माझ्याकडून आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न राहील त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचं मार्गदर्शन सदैव माझ्या पाठीशी असल्यामुळेच मी आतापर्यंत माझा जीवनाचा प्रवेश प्रवास उत्तमरित्या झालेलं आहे चालू आहे मी भविष्यामध्ये सुद्धा जनतेचा आशीर्वाद आला की जनतेची अधिकाधिक सेवा माझ्या हातून एवढंच एवढेच मी संकल्पाचे दिवशी लोकसभा निवडणुकीमध्ये नुक महाविकास आघाडीचा ज्या पद्धतीने विजय झाला आणि महायुतीचा पराभव झाला त्यातून त्यांना मताचा बनवा झाल्यामुळे त्यांना लाड वही लाडकी वाटायला लागली आहे तो जनतेच्या किंवा महिलांच्या कल्याणासाठी ती योजना नाही तर फक्त मतं मिळवण्यासाठी ही असलेली सा सरकारी लाच आहे एकीकडं महिलांना लाडकी बहीण योजनेमध्ये समाविष्ट करण्यासाठी प्रयत्न करायचे आणि दुसरीकडं महिला असुरक्षित आहेत मुली असुरक्षित आहेत सात त्यांच्यावर सातत्यानं अत्याचार होऊन राहिलेले आहेत आपण वर्तमानपत्र जर आपण उघडलं तर रोज चार पाच बातम्या ॲव्हरेजमध्ये महिला अत्याचाराच्या दिसतात यावरून ह्या सरकारची आणि निष्क्रियता आणि गृहमंत्र्याची निष्क्रियता आपल्याला दिसते आणि त्यामुळे ह्या लाडकी बहीण नाही ते फक्त निवडणूक जिंकण्यासाठीचे हे सर्व योजना आहेत असं म्हणतात ते अपयशी ठरलेले गृहमंत्री आहेत त्यांच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थांचा कारखाना आहे तिथं मोठ्या प्रमाणामध्ये एम डी तस्करी होऊन राहिलेली आहे आणि गृहमंत्री फक्त घरफोडी करण्यामध्ये व्यस्त आहे त्यांचा फक्त सत्तेसोबत कसं चुटकून राहता येईल एवढाच त्यांचा प्रयत्न आहे आणि कायदा सुव्यवस्था आणि जो गुन्हेगारांवरती जो धाक असला पाहिजे तो कुठलाही धाक आज गृहमंत्र्याचा राहिलेला नाही गृहमंत्र्याच्या राजीनाम्याची मागणी काल काँग्रेस पक्षाद्वारे जे आंदोलन केलं त्याद्वारे केलेलीच आहे मात्र गृहमंत्र्यांचा अवधी आता फक्त तीन महिन्या राहिलेला आहे आणि ह्या तीन महिन्यामध्ये जनताच त्यांचा राजीनामा घेणार कोल्हापूरमधली जी घटना आहे आणि त्या घटना घडल्यानंतरचा जो घटका घटनाक्रम आहे पोलीस त्याच्यावरती एफ आय आर दर्ज करण्यासाठी बारा तासचा लावतात आहे त्यानंतर हायकोर्टामध्ये जेव्हा राज्य सरकारला चपराक बसते तेव्हा गुन्हा दाखल केला जाते दा आणि ती जी शाळा आहे भारतीय जनता पक्षाच्या नेत्याशी संबंधित असलेली शाळा आहे आणि वकीलसुद्धा भारतीय जनता पक्षाचा उमेदवार जर असेल तर त्या मुलीला त्या परिवाराला न्याय मिळेल असं मला काही वाटतं